BaBa Nayak.
Nandurbar जिल्ह्यात सध्या जातीचे दाखले व उत्पन्न दाखले प्रमाणपत्र बनावट कागदपत्रांचा सुळसुळाट पाहायला मिळत आहे. चक्क 5 मिनिटात सायबर कॅफेवर तयार केले जातात बनावट कागदपत्रे. 100 रुपयेपासून ते 500 रुपयेपर्यंत उत्पन्नाचे आणि जातीचे प्रमाणपत्र तयार केले जात असल्याचा धक्कादायक प्रकार नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यामध्ये समोर आलाय. असाच प्रकार मागे पण झाला होता, याची दखल प्रांत अधिकारी यांनी घेतली होती. आज परत असेच प्रश्न उपस्थित झाले आहेत.
सर, एक विद्यार्थिनी माझ्या कॉम्प्युटर सेंटरला फॉर्म भरणे कामी आले, तर सदर या प्रकारचा दाखला मला समोर दिसला आणि व्हेरीफाय केले असता माझ्या नावाचा दाखला दिसला. हा दाखला जुना दाखला आहे आणि त्याच्यावरती एडिट करून आणि संबंधित लाभार्थीचे नाव पेस्ट करून दाखला बनवून दिलेला आहे आणि अर्जंटच्या नावाखाली दाखला बनवून दिला जात आहे आणि 200 ते 300 रुपये घेऊन दाखला बनवून देत आहे. आणि तहसीलदार साहेबांकडे आम्ही मौखिक सूचना दिलेल्या आहे आणि मागे पोलीस स्टेशनला सुद्धा मी तक्रार दाखल केलेली आहे आणि अजून सुद्धा मी परत अर्ज देणार आहे तक्रारबद्दल. आणि संबंधित या व्यक्तीने कुठं दाखला बनवलेला आहे हे लगेच समोर येईल. आणि जे सायबर कॅफेवाले आहे हे सर्रास डुप्लिकेट दाखले बनवून देत आहे आणि लोकांची पिळवणूक करत आहे. आणि संबंधित लाभार्थी किंवा म्हणजे जे झेरॉक्स सेंटर आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा.
BaBa Nayak.